नमस्ते.
नमस्ते.
बळीराजा ब्लोअरमध्ये आपले सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण आज बळीराजा ब्लोअरची निवड केली, त्यामध्ये आपण बळीराजाचा Diamond Blower घ्या, जो की आपल्या बाबुळगावमध्ये पूर्वीच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 25 ते 30 ब्लोअर आपल्या मार्केटमध्ये तुमच्या गावामध्ये आपण दिलेले आहेत.
गावातच आहे तो.
आणि नाही म्हणलं तरी 10 वर्षापासून आपण ब्लोअर बळीराजाचा ब्लोअर वापरता.
2018 पासून तुमचा ब्लोअर वापरतोय.
हा, आणि मग त्याच्यात 10 वर्षामध्ये तुम्हाला बळीराजाचा अनुभव कसा आला, बळीराजाचे ब्लोअर तुम्हाला कसे वाटले, ते थोडं आपल्या जे ग्राहक आहेत, नवीन ग्राहक घेणार आहेत, त्यांना थोडंसं आपलं मनोगत यावं.
नमस्कार, माझे नाव गोविंद शिवाजी पाडे आहे, राहणार बाबुळगाव. आम्ही बळीराजा 2018 पासून ब्लोअर वापरतो. ब्लोअर एक नंबर कंडिशन मध्ये आहे. शेतकऱ्याला एकच सांगणं आहे की बाकीच्या ब्लोअर मध्ये ह्या ब्लोअर मध्ये लय फरक आहे. हे जो मटेरियल एकदम हेवी येते, फॅन एकदम ॲक्युरेट येते, कव्हरेजला एक नंबर ब्लोअर आहे. तर शेतकऱ्यांना राजाने एकच सांगणं आहे की तुम्ही हे तर तिथं नाही घेता, 2-4 हजार स्वस्तच ब्लोअर आहे इथं. तुम्ही फक्त बळीराजाचा ब्लोअर घ्या, दुसरं कुठलाही घेऊ नका. दुसऱ्या मार्केटमध्ये लय ब्लोअर आहेत पण फसवेगिरी लय आहे. शेतकऱ्यांनी कसं विश्वास, एकदम विश्वासाचं नातं म्हणजे बळीराजा ब्लोअर.
नमस्कार, मी गणेश पराडे बोलतोय. मी ब्लोअर म्हणजे आता मी नवीनच आहे फळबाग ह्याच्यात, म्हणजे लागवडी माझी नवीनच आहे. पण एक आहे की आमच्या बाबुळगावात भरपूर प्रमाणात ब्लोअर आहे. बळीराजाचा जवळ 25-30 ब्लोअर आहे आणि एक चुलत भाऊ आमचा गोविंद पराडे, हेमंत सर यांनी सगळ्यांच्याकडे ती पहिल्यापासून ब्लोअर होते. त्यामुळं त्यांनी आम्ही काय केलं, मग चुलत भावांचा काय अभ्यास घेऊन आम्ही ह्याच ब्लोअरला पसंती दिली. त्यामुळं आता मी पहिल्यांदा असल्यामुळं आपण काय आणि वापरत नाही म्हणजे, पण तरी पण गावात भरपूर प्रमाणात ब्लोअर असल्यामुळे ह्याच ब्लोअरला म्हणजे पसंती आहे. मी हा ब्लोअर घेतलाय भरपूर म्हणजे तालुक्यात 2-3 तालुक्यात ब्लोअर आम्ही चौकशी केली, बळी राजासारखं मटेरियल आम्हाला बघायला मिळालं नाही दुसरीकडे कुठं आहे. मी तर घेतलायच, आपण पण घ्या.
माझं नाव समाधान युवराज पराडे, राहणार बाबळगाव. तर बळीराजा ब्लोअर हे असं आहे की आमच्या गावामध्ये 90% माणसांची पसंती म्हणजे बळीराजा आहे. त्यामुळे कोणी सुद्धा दुसरा ब्लोअर डोक्यात असला घ्यायचा तरी त्यांनी ते इसरावं आणि बळीराजाकडे यावं, माझी एवढीच विनंती आहे. त्याचं कावरे फिवरेज एकच नंबर आहे. त्याबद्दल मी मालकाचं अभिनंदन करतो की आम्हाला चांगली सर्व्हिस दिली, चांगलं मार्गदर्शन दाखवलं आणि ह्याच्यातनं आम्हाला मुहूर्त चांगला प्रस्ताव मिळाला. आम्ही तर घेतलाय, तुम्ही बी हीच घ्या, दुसरं गाय डोक्यात असेल तर काढून टाका.